वा.
अरे बाबा, दुसरा दिवस लागला तरी हंडी फुटत नाही तुमची.
<laughs>
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग बोल बजरंग.
जय शिवाजी, बली की जय, बली की जय.
उत्साह जोरात आहे. अकरा वाजायला आले तरी पण अकरा वाजून गेले. अरे दहा वाजेपर्यंत होता ना, तर बारा पर्यंत केले यावर्षी तुम्हाला.
वा वा वा
गेल्या वर्षापेक्षा यावर्षी उत्साह दांडगा आहे ना, जास्त मोठा जोर जास्ती उत्साह आहे. आणि कारण आपण गोविंदाला आता साहसी खेळाचा दर्जा दिलेला आहे. आपण आता प्रो कबड्डी प्रमाणे प्रो गोविंदा केलेला आहे. आता आपला गोविंदा देशातच नाही, राज्यात नाही, तर साता समुद्रापलीकडे स्पेनला पोचलेला आहे.
वा.
आणि सगळ्या गोविंदांचा आपण विमा पण उतरवलाय ना, विमाही उतरवलाय, पण कोणी जखमी होऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि यावर्षी गोविंदाला सुट्टी पण आपण दिली, सुट्टी दिली आणि बारा वाजेपर्यंत वेळही वाढवला. त्यामुळे आता गोविंदा पण इतर खेळांपेक्षा पुढं चाललाय. गोविंदा खरं म्हणजे एक दिवस आपण थर बघतो, थर बघायला छान वाटतं, परंतु ही वर्षभराची सहा महिन्याची मेहनत असते या गोविंदांची. त्याला सराव करावा लागतो, त्याला प्रॅक्टिस आणि टॅक्टिस दोन्ही लागतं. आणि म्हणून मी सर्व गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. देवराम नानांना खूप खूप अभिनंदन. आणि संजय आहे, आपला भूषण आहे, उषाताई आहे, आ? युवा सेनेचा विकेश आहे, सगळे आपले भोईर परिवार आणि त्यांची सर्व टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण हे सण उत्सव परंपरा ही संस्कृती कायम पुढे नेण्याचं काम हे भोईर परिवार गेले अनेक वर्ष करतोय. आणि म्हणून एवढा वेळ झाला तरी हजारो गोविंदा इथं उपस्थित आहेत. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत. आता लाडकी बहीण दिलेली आहे, आता सुरक्षित बहीण पाहिजे ना. आणि म्हणून जे आपल्या बहिणीं बहिणींच्या शी वाईट वागतील, अन्याय करतील, अत्याचार करतील, त्यांना काय द्यायचं?
गुन्हेगाराला माफी,
नाही,
चुकीला माफी, मग हे तुमचं धोरण ते सरकारचं धोरण आहे.
नाही.
आणि म्हणून सरकारने ही केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली आहे, विशेष कोर्ट घेतलं आहे, स्पेशल वकील नेमले, सगळं केलेलं आहे आणि लवकरच यामध्ये तुम्हाला पाहिजे तो रिझल्ट या ठिकाणी मिळेल. माझ्या बहिणी सगळ्या सुरक्षित राहतील. हे महाराष्ट्र या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि यामध्ये माझ्या माता भगिनींची सुरक्षा याला सरकार प्राधान्य देणार आणि लाडक्या भावाने देखील महिला आपल्या भगिनींचं सुरक्ष रक्षण करायचं आहे आणि म्हणून लाडक्या भावांना देखील आपण योजना आणलेल्या आहेत. लाडके शेतकरी, आता लाडका गोविंदा पण केलाय आपण, सगळे लाडके झालेले आहेत.
वा,
आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांना एवढंच सांगतो, आणखी अजून गोविंदाचा उत्साह तुमचा आहे, पण हा उत्साह कायम ठेवा, पण सुरक्षेची काळजी घ्या. आपण जखमी होणार नाही, आपला गोविंदा जखमी होणार नाही हेही आपण बघा. आपल्या घरी देखील आपली वाट पाहतायत, आई वडील असतील, आपली भावंड आहेत, परिवार आहे आणि मग जसे सुरक्षित आलात तसे सुरक्षित पुन्हा घरी पोहोचा, अशा प्रकारच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या गोविंदाला मोठं रूप प्राप्त करून दिलं. दिघे साहेबांचा टेंभी नाका, ती मानाची हंडी, त्याला सगळे पहिली सलामी देतात, मग दह्या गोविंदा फोडतात. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा सगळ्यांना शुभेच्छा.
विजय असो, विजय असो, विजय असो. खरंच धन्यवाद साहेब, तुम्ही हे गोड शब्द आम्हाला दिलेत. खूप छान सर.